हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लग्नानंतर मंगळसूत्राला सौभाग्याची खूण मानली जाते. आपण साडीवर इतर दागिने दररोज घालत नसलो तरी मंगळसूत्र आवर्जून घालतो आणि हे मंगळसूत्र स्टायलिश आणि सुंदर असेल तर आपला लुकही अधिक ब्युटिफुल दिसतो. काही मॉडर्न साड्यांवर नाजूक लाईट वेट मंगळसूत्र छान दिसतात, तर काही पारंपरिक साडीवर ठसठशीत उठावदार मंगळसूत्रही छान दिसतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या कोल्हापुरी मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे कोल्हापुरी ठुशी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र डिझाईन करण्यात आले आहे. हे मंगळसूत्र दिसायला उठावदार दिसतात. या मंगळसूत्रामध्ये ब्लॅक बीड्स असल्यामुळे हे मंगळसूत्र ट्रॅडिशनल आणि तितके स्टायलिश सुंदर दिसतात. खास प्रसंगी सणावारात भरजरी साड्यांवर, काठपदर साडीवर, पैठणी साडीवर असे ठुशी मंगळसूत्र तुम्ही घालू शकता. अशा पारंपरिक साड्यांवर हे मंगळसूत्र खूपच सुंदर दिसते. पूर्वी महिला तीन ते चार लेअर काळ्या मण्यांच्या सरीमध्ये ठुशीचे पेंडंट यूज करून असे मंगळसूत्र गाठून घ्यायच्या, पण त्याच मंगळसूत्रांना न्यू पॅटर्नचे करून असे ठुशी मंगळसूत्र डिझाईन करण्यात आले आहे. या मंगळसूत्रामध्ये गोल्डन बीड्स, मोती बीड्स, ठुशी pendant, multi colour beads use केले असल्याने हे मंगळसूत्र खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी वाटतात आणि सणावारात असे मंगळसूत्र घालणे महिला अधिक पसंत करत आहेत. हल्ली तर प्रत्येक ट्रॅडिशनल ज्वेलरी मॉडिफाय करून ट्रॅडिशनल टचअपचे मॉडर्न वेअर मंगळसूत्र बनवले जात आहेत. त्यामध्ये मोहनमाळ मंगळसूत्र आहे, तन्मणी मंगळसूत्र आहे, बोरमाळ मंगळसूत्र आहे आणि सध्या तर असे मंगळसूत्र घालणे महिला खूप जास्त पसंत करतात. असे मंगळसूत्र खूप सुरेख दिसतात. जर तुम्हाला साडीवर ठसठशीत मंगळसूत्र घालायला आवडत असेल तर तुम्ही असे मंगळसूत्र नक्की खरेदी करा. इमिटेशनमध्ये तुम्हाला असे मंगळसूत्र मिळते किंवा सोन्यामध्येही तुम्ही असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.